संजय राऊत महाविकास आघाडी झाल्या म्हणून आज त्यांनी शरद टीका केली आहे कारण त्यांनी शरद पवार पण टीका केली म्हणजे टीका करणाऱ्यांना त्यांची जागा लोकांनी विधानसभेत दाखवली त्याने चारी मुंड्याची सुपडा साफ केला आणि घरी बसवलं आता त्यांचं संतुलन गेलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने ज्या द्वेषाने ते पछाडलेले आहेत खरं म्हणजे मग मोदी द्वेष आहे अमित भाईंचा द्वेष आहे एकनाथ शिंदेचा द्वेष आहे इतर कुणाचे द्वेषाने एवढे पछाडले की त्यांनी काल महाजी शिंदे महापराक्रमी योद्धा यांचाही अपमान केला त्यांनी साहित्य संमेलन जे होत साहित्यिकांना दलाल म्हणून संबोधलं त्यांचाही अपमान केला आणि या देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब आतापर्यंत त्यांना वंदनीय होते मादा सत्कार केल्यानंतर ते त्यांना त्यांचाही अपमान केला आणि म्हणून ही जनता जी एवढ्या डोळ्याने पाहते आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही कामातून उत्तर देणार आणि मला अभिमान आहे की महापराक्रमी योद्धा महाजी शिंदे यांनी दिल्लीच्या तक्तावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा डबलाने फडकवला महाजी महापराक्रमे महाजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार या एकनाथ शिंदे सारख्या कार्यकर्त्याला मिळाला हे माझं भाग्य आहे आणि शरद पवार साहेबांनी तो दिला याचही मला समाधान आहे आणि महाजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थितीत दिला या सगळ्यांचा त्यांनी अपमान केलेला आहे आणि म्हणून मी एवढंच सांगेन ही जनता सुज्ञ आहे महाराष्ट्राला एक परंपरा आहे महाराष्ट्राची एक संस्कृती आहे चांगल्याला चांगलं म्हणण्याची पण यांच्याकडून काय अपेक्षा करणार आजून जनता त्यांना धडा शिकवेल जनतेने विधानसभेत त्यांना धडा शिकवलाय अजून त्यांना त्याच्यातून हो काय बोध घेता आला नाही त्यांनी आत्मपरीक्षण करावं आत्मचिंतन करावं एवढंच माझं त्यांना अजून सहावी प्रवेश करतो